अठरा डिसेंबर आमचा छत्तीसावा दिवस आणि आम्ही बद्रिका आश्रमवरून जवळजवळ सात आठ किलोमीटर आलेलं आहे आणि आता सकाळचे साडेनऊ वाजलेत. हे कुबेर भंडारीचं मंदिर आहे. कुबेर भंडारी म्हणजे कुबेर रावणाचा सावत्र भाऊ. त्याची स्टोरी अशी आहे, कुबेराची कुदृष्टी पार्वतीवरती पडली आणि त्याला नंतर रिअलाइज झालं हे असं व्हायला नको होतं, म्हणून त्या पापातून मुक्त होण्यासाठी इथे येऊन त्यांनी <clears throat> ईश्वराची प्रार्थना केली, तपश्चर्या केली, ईश्वराचं लिंग स्थापन केलं. ते हे स्थळ आहे. तर आपण पुढे मंदिरात जाऊ. पुढचा टी व्ही पुढचा व्हिडिओ आता आज जाऊन शूट करायला चला. आम्हाला आतमध्ये व्हिडिओ घ्यायला दिले नाहीत म्हणून बाहेरूनच व्हिडिओ काढतोय. आतमध्ये अलाव नाही आहे. पण काय आहे, ईश्वराची पिंड होती तिथं कुबेरांनी ती स्थापना करून तपश्चर्या केलेली आणि आता ते सगळे चौकट वगैरे सगळं काही सोन्याने लेपलेलं आहे. हे खूप मोठी जत्रा होती वाटते इथं, त्यामुळं जवळजवळ अर्धा एक किलोमीटर पार्किंग म्हणून लिहिलेलं होतं. आता आम्ही जवळजवळ एक ते दीड किलोमीटर आत आलेलं आहे परिक्रमा मार्ग सोडून. पुन्हा आम्ही आता मार्गाला लागतो. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आज आम्ही <clears throat> छत्तीसावा दिवस संपवतोय आणि रात्री विश्रामासाठी मारुती धाम वासुदेवानंद वासुदेवानंद सरस्वती यांच्या कुटीरमध्ये आज आम्ही थांबतोय. रात्रीचा विसावा आणि जेवण आज इथं होईल आमचं. श्री वासुदेवानंद सरस्वती कुटीर. हे वासुदेवानंद सरस्वती खाली दत्तात्रेयाच्या खाली जे बसलेत राईट साईडला ते आहेत.
यांनी <clears throat> Renuka स्तोत्र लिहिलेलं आहे. ऐंद्र्यादिवंदितपते वरदे भीष्ट कामदे कामदेवार्चिते नंते रेणुकेंब नमोस्तुते. ऐंद्र्यादिवंदितपते वरदे भीष्ट कामदे. हे त्यांनी रचलेलं आहे, वासुदेवानंद सरस्वतींनी रचलेलं आहे रेणुकावरती. वासुदेवानंद सरस्वतीचं रेणुका स्तोत्र आहे. हे त्यांचं कुटीर आहे. ते ॲक्च्युअली कोकणातले आणि खूप सारे ग्रंथ रचलेले आहेत त्यांचं. एक त्यांच्या नावाने हे कुटीर आहे, आश्रम आहे. आणि हे एकदम नदीच्या तीरावरतीच आहे. ही नदी दिसते. हे मैया इथून दिसते आणि इथून उत्तरवाहिनी सुरू होते. बाबाजी, हे उत्तरवाहिनी इथून सुरू होते का?
उत्तर वाहिनी इथनं चालू होती, परत इथं संपते.
अच्छा, इथून.
रामपुरा, रामपुऱ्यावरनं परत सीताराम आश्रम, परत टिळकवाडा.
हां,
एकवीस किलोमीटरची उत्तर वाहिनी.
म्हणजे साडे दहा किलोमीटर जायचं, साडे दहा किलोमीटर यायचं,
इथनं दहा किलोमीटर जायचं आणि अकरा किलोमीटर यायचं.
अकरा किलोमीटर यायचं.
इकडे दहा आहे, तिकडनं अकरा.
अकरा म्हणजे इथूनच, म्हणजे उत्तरवाहिनी.
तपोवर्धन आश्रम लागतं, रामानंद आश्रम लागतं, दा धनेश्वर लागतं, जिथं तुमच्या महादेवाने तपश्चर्या केली ती हे धनेश्वर.
हो. हम्म. अच्छा.
इथे थांबले होते महादेव तपश्चर्यासाठी.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर. आणि
आणि ज्यावेळेला भस्मासूर राक्षस मागं लागला होता त्यावेळेला ते तिथं होते, मी तिथंच त्यांना हे केलं.
बर बर.
ते स्थान म्हणजे धनेश्वर.
अच्छा, धनेश्वर म्हणजे वाटेत लागतं.
हां,
हां
वाटेत लागतं म्हणजे वा तुम्ही मैया क्रॉस केली इकडनं पलीकडं, तट परिवर्तन झाल्यानंतर रामपुरा लागतं.
हां हां
रामपुरापासून एक किलोमीटरवरती धनेश्वर आहे आणि तिथं मा पांडव गुफा पण तिथंच आहे.
हां हां हां. म्हणजे उत्तर तटावरती आहे का दक्षिण तटावर?
दक्षिण तटावरती, दक्षिण तटावरती, दक्षिण तटावरती.
दक्षिण तटावरती आहे. हां हां.
हा वासुदेवानंद सरस्वतींनी इथं चातुर्मास केलता.
आणि वासुदेवानंद सरस्वतीजी, अच्छा, इथं चातुर्मास केलेलं आहे.
इथं चातुर्मास केलता. ग गरुडेश्वरला त्यांनी समाधी घेतली, त्यांची समाधी गरुडेश्वरला, मुळशी कोकणातली.
गरुडेश्वरला त्यांची समाधी आहे. हां, पण ते मूळचे कोकणातले ना? हां, धन्यवाद.
आणि इथं त्यांचं सगळं पूजा केलेलं चातुर्मासमधलं सगळं साहित्य आहे.
हां.
इथं तिलकवाड्यामध्ये इथं गुरुस्थान आहे, म्हणजे गुरुघर इथं त्यांचं आहे. हे तिलकवाडा कुटिया, कुटिया इथं.
अच्छा, कुटीर, त्यांचं कुटीर.
एक मिनिट आलो मी, आलो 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 एक मिनिट.
हां हां हां, धन्यवाद धन्यवाद.
<clears throat> त्यांनी थोडं ब्रीफ केलं वासुदेवानंद सरस्वतीबद्दल, आणखीन बाकी उत्तरवाहिनीबद्दल त्यांनी सांगितलं. चैत्रमध्ये उत्तरवाहिनी होते, चैत्र गुढीपाडव्याला उत्तरवाहिनी होते. ही नदी आता उत्तरेला वळाली आहे म्हणून उत्तरवाहिनी झाली आहे. दहा किलोमीटर, दहा साडेदहा किलोमीटर, दहा किलोमीटर अंतरावरती परत ती पश्चिमेला वळते. मग तिथून बोटीतून इकडं त्या किनाऱ्याला यायचं आणि परत त्या किनाऱ्याने अकरा किलोमीटर इथपर्यंत यायचं आणि परत बोटीने इकडे येऊन मग ती परिक्रमा संपते. असं म्हणतात की उत्तरवाहिनी परिक्रमा केलेल्यांना पूर्ण परिक्रमा केल्याचा लाभ मिळतो. सूर्य अस्त होण्याच्या तयारीत. टिळकवाडा हा या गावाचं नाव आहे. तालुक प्लेस आहे. नर्मदा तालुकमध्ये, नर्मदा जिल्ह्यामध्ये हे तालुक प्लेस आहे. इथं आम्ही रात्रीचा विसावा घेतला. इस मारुति मूर्ति की स्थापना समर्थ श्री रामदास स्वामी छत्रपति शिवाजी महाराज के गुरु एवं उन्होंने भारत भर में ग्यारह मारुति स्थापित किए थे. स्थापना काल ईस्वी सन सोलह सौ तीस से पचास के बीच में. मारुति मंदिर, तिलकवाड़ा, जिल्हा नर्मदा. रामदास स्वामींनी <clears throat> मूर्तीची स्थापना केलेली आहे. हे मंदिर आहे. मारुतीची मूर्ती, शिवलिंग. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. मागे नर्मदेची मूर्ती आहे. इथे परत गणपती बाप्पाची मूर्ती आणि इथं मारुतीची मूर्ती. हे रामेश्वर महादेव म्हणतात त्यांना. राहायची व्यवस्था इथे पण झालेली आहे लोकांची.